नमस्कार, माझे नाव अंबिका गुंडू वाघमारे आहे. मी आत्ता सहावी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे Tatyasaheb Musale, Ichalkaranji. माझ्या पुस्तकाचे नाव आहे गोष्टी संस्कार गोष्टी आणि या पुस्तकाचे कवी आहेत शंकर कऱ्हाडे. मी आज तुम्हाला आप जसे आपण तसा आपला देव आपला देव हे गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एका गावात एक भिकारी होता. तो दारोदारी भीक मागत होता, पण त्याला कोणीही भिक्षा देत नव्हते. मग त्याने विचार केला, आपल्याला कोणीही दया करत नाही. जर आपण लंगड्याचे सोंग घेतले तर आपल्याला आपल्यावर दया करतील आणि व आपल्याला भिक्षा देतील. म्हणून त्याने लंगड्याचे सोंग घेतले व त्याने भिक्षा लंगडा भिक्षा होऊन माग भीक मागू लागला व त्याने व त्याने भिक्षा माग मागणे सुरू केले, पण त्याही सोंगाकडे कोणीही लक्ष देत नव्हते. मग त्याने विचार केला, लोक तर आंधळ्यावरही दया करतात. मग तो आंधळा आणि लंगडा दोन्हीचेही सोंग घेऊन व तो भिक्षा मागू लागला, पण त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नव्हते. पण लोकच उलटे आंधळे झाले. डोळे असूनही लोक त्याच्याकडे लक्ष देऊ देऊ लागले नव्हते. पण त्यानेही हार मानली नव्हती. तो एका रस्त्यातून जात होता, तेव्हा त्याला एक चित्रकाराचे घर दिसले व त्याने तिथे पाहिले तर एक तो चित्रकार म्हटला, तुला तो नाराज होऊन जात होता. तेव्हा तो चित्रकार म्हटला, तू नाराज होऊन का चालला आहेस? तर त्याने म्हटले, माझा देव नाही आहे, पण देवालाही दया येईल भिकाऱ्याची. मग त्याने विचार केला. मग तो चित्रकार म्हणाला, थांब, मी तुझ्या देवाचा फोटो काढून देतो. व त्याने चित्र काढणे सुरू केले व भिकारी भिका भिकाऱ्याने म्हटले, मी पाच मिनिटांनी येतो. तोपर्यंत तो गेला. तेवढ्यात तो मंदिरात पोचला. तर त्याने तिथे पाहिले, हा देव देव तर आपला दिसत नाही, कारण याला सोन्याचे मुकुट व चांदीचे डोळे आहेत. मग त्याने देवाकडे पाठ फिरवून गेले. मग त्याने दुसऱ्या मंदिरात गेला तर तिथे दिसले, तेव्हा त्याने देवाचे दर्शन घडले. मग तिथून ते तो बाहेर येऊन तो चित्रकाराकडे परत गेला व त्याने पाहिले, तो चित्रकार एक चित्र काढून ठेवला होता. तर त्याने एक चित्रकाराने चित्र काढले होते की एक असं फाटके कपडे व त्याच्या हातात एक भीक मागण्याची पाटी होती. तर त्याने ते चित्र पाहिले आणि म्हणाला, चित्रकार, तुम्ही काय माझी चेष्टा करता आहे का? तर चित्रकार म्हणाले, नाही नाही, हे तुमचं तुमच्या देवाचे चित्र आहेत. आपण तर त्या चित्र त्या भिकाऱ्याने चित्रकाराकडे पाठ फिरवून परत गेला. मग ह्या गोष्टीवरून असंच कळते की जसे आपण तसा आपला देव.